अब्दुललाट तालुका शिरोळ येथील घरफोडी करून 1.5 लाखांचा सोन्याच्या दागिन्यांचा मुद्देमाल चोरी केल्याप्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी 24 तासाच्या आत दोन आरोपींना जेरबंद करत त्यांच्या मुसक्या आवळल्यात. ओंकार चंद्रकांत परीट वय 21, राहणार गणपती मंदिराजवळ अब्दुललाट, योगेश प्रदीप कांबळे वय 22 वर्ष, राहणार लोणारवेस अब्दुललाट अशी संशयित आरोपींची नाव आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली या चोरीचा छडा लावण्यासाठी उपनिरीक्षक सागर पवार, अनिल चव्हाण, राजेंद्र पवार, शिरीष कांबळे, गोपाळ तेली, शहाजी फोंडे यांची पथक कार्यक्रम केलं होतं. या पथकाने ही कारवाई केली. अब्दुललाट येथील डॉक्टर पुरुषोत्तम कुलकर्णी यांच्या हॉस्पिटलमधील राहत्या घरात 30 नोव्हेंबर ते 3 डिसेंबरच्या कालावधीत त्यांच्या घरी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील बेडरूममधील लोखंडी तिजोरीचा दरवाजा कशाने तरी उचकटून सोन्याचे मणी, मंगळसूत्र, साखळी, बांगड्या असा 1,50,000चा मुद्देमाल चोरून नेल्याचं मंगळवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास हा चोरीचा प्रकार उघडकीस आला अशी फिर्याद दिली होती. पथकाने परिसरातील CCTV footage, खबऱ्यांच्याकडून मिळालेली माहिती, केलेला कसून तपास हा केला असता हे दोघे संशयित आरोपींची नावं निष्पन्न झाली. सायबर विभागाचे सागर खाडे यांनी त्यांच्या मोबाईल लोकेशन प्राप्त करून मुद्देमालासह रंगेहात पकडले. पोलिसांनी मुद्देमाल जप्त केलाय. दोघांना न्यायालयात उभं केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.